नमस्कार सगळ्यांना. आज आमच्या सोसायटीमध्ये बोंडल्याचा आणि त्याचबरोबर कोजागरी पौर्णिमेचा प्रोग्राम ठेवलेला आहे. त्यासाठीच आम्ही इकडे सगळेजण जमलेलो आहोत. आता एक एक जण आपापली पूजा आटपून आम्ही बोंडल्याच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
थोड्या वेळात ते येईल ना मध्ये.
त्याचबरोबर काही गेम्स पण ठेवलेले आहेत, त्याची पण आता सुरुवात केलेली आहे.
खातात मला तुम्ही पटापटी. बनवल्यानंतर वरून टाकतात शेव आणि फरसाण, बरोबर खातात जिलेबी आणि दही.
आम्ही सगळ्यांना डेमो दाखवणार आहोत. तुम्ही आधी पुढे या, ज्या पार्टिसिपेट करणार आहेत त्या सगळ्या. Ready ready, चलो फिसल गए फिसल गए. चला पुढचे पटकन तयार राहा. टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या, जोरदार टाळ्या. ते फार जुनं नाहीये. सो स्टार्ट करूया. जब घर की रौनक बढ़ती हो, दीवारों को सजाना हो, तो क्या यूज होता है?
जब घर की रौनक बढ़ानी हो, दीवारों को सजाना हो.
त्यांनी हात वर केला होता आधी. करेक्ट. सो आन्सर आहे एशियन पेंट.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Bye bye.